त्याला येऊ तू 20 मिनिटं केला का?
नमस्कार मित्रांनो, मी pradip shivankar आपल्या Marathi Camp या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण आज यासाठी लाईव्ह आलो कारण की आज कालच म्हणजे 5 ऑक्टोबरला PM किसानचे हे पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटला पडलेले आहेत. आता काहींचा विषय असा असतो, काहींचं म्हणणं असं आहे की PM किसानचे जे पैसे आहेत म्हणजे शेतकऱ्यांसाठी प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेनुसार शेतकऱ्यांना 2000 रुपये हे भेटत असतात आणि प्लस राज्य शासनाची जी योजना आहे म्हणजे नमो महासन्मान निधी योजना, त्या योजनेतून सुद्धा शेतकऱ्यांना 2000 रुपये म्हणजे असे दोन्ही मिळून 4000 रुपये हे शेतकऱ्यांना भेटत असतात. तर कालच यांचा जो हप्ता होता तो या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे. त्यानुसार जे नवीन शेतकरी आहेत त्यांना त्या PM किसान योजनेचा लाभ घ्यायचा आहे, अशा शेतकऱ्यांसाठी काही अटी या त्यांनी ठरवून दिलेल्या आहेत. त्या अटीमध्ये एक अट म्हणजे ज्यांचा जे फेर आहे तो फेर 2019च्या अगोदरचा झालेला पाहिजे, त्यानंतरच नवीन जे शेतकरी आहेत किंवा ज्यांची मुलं आहेत त्यांना हे यांचा लाभ घेता येतो. म्हणजे जो 2019च्या अगोदर जर फेर असेल तरच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मिळू शकतो. तसेच अजून एक म्हणजे मोठी बाब म्हणजे आपले प्रधानमंत्री माननीय श्री नरेंद्र मोदी कालच आपल्या महाराष्ट्र दौऱ्यावरती आले होते. त्या ठिकाणी त्यांनी ते आता त्यांच्या प्रचारानुसार आले असेल, त्यामध्येच आपले जे PM किसानचा जो हप्ता होता तो त्या ठिकाणी टाकण्यात आला. आवाज येतोय का?
मी आवाज कमी केला होता.
तर महाराष्ट्र सुरक्षा बलाविषयी एक नवीन बातमी आहे. आता सध्या 65 नंबर जी आपल्या नवीन बातमी आहे, आपल्या 65 क्रमांकाची जी बॅच आहे त्याची सुद्धा आता ट्रेनिंग चालू आहे. लवकरच त्याची पासिंग पिरियड होणार आहे आणि त्यांना जॉईनिंगसुद्धा लवकरच पुढच्या 2-3 महिन्यामध्ये मिळण्याची शक्यता ही आहे. त्यानंतर तुमचे जे काही प्रश्न असतील ते तुम्ही या ठिकाणी विचारू शकता किंवा आपल्या चॅनलवरती आल्यानंतर तुम्हाला कोणत्या प्रकारची माहिती हवी आहे किंवा कोणत्या प्रकारची माहिती तुम्हाला उपयुक्त ठरू शकते या ठिकाणी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच विचारू शकता. अजून एक माहिती म्हणजे hello Syed Ansari, hello sir, hello. तर अजून एक महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट माहिती, मागेल त्याला कृषी सोलर पंप योजना सध्या महाराष्ट्रामध्ये नवीन योजना लॉन्च झालेली आहे आणि त्याचे अर्जसुद्धा आता करता येणार आहे. आता ते अर्ज कशा पद्धतीने करायचे, तर जे आपले महावितरणचा जे पोर्टल आहे www.mahadscp.com या महावितरणच्या वेबसाईटवरती आपण त्या ठिकाणी अर्ज करू शकतो. त्यावरती आपण एक प्रॉपर व्हिडिओ करून ते आपल्या चॅनलवरती सुद्धा अपलोड करण्यात येईल. तो त्यानुसार आपण अर्ज केला, तो अर्ज सादर केलेला ज्याच्याकडे समजा विहीर आहे किंवा ज्याने वीज कनेक्शन घेतलं आहे परंतु त्या ठिकाणी त्याला विजेचं कनेक्शन मिळालं नाही, कोटेशन काढलेलं आहे, विजेचे जे कोटेशन असतं ते त्यांनी काढलेलं आहे परंतु त्याला वीज मिळाली नाही, अशा शेतकऱ्यांना दिवसाआड सिंचन उपलब्ध व्हावं त्यासाठी आपल्या राज्य शासनाच्या माध्यमातून मागेल त्याला कृषी सोलर पंप योजना ही योजना नवीन नवीन सुरुवात करण्यात आलेली आहे. त्यासाठी अर्ज आपल्याला करायचा आहे. त्यासाठी आपल्याला अर्ज करण्यासाठी ते वेबसाईटवरती गेल्यानंतर आपल्याला आधार कार्ड लागतात, त्यानंतर आपल्या जो शेतीचा सातबारा असतो तो लागतो आणि मुख्यतः म्हणजे आपल्या सातबाऱ्यावरती आपण जे सिंचनचं आपण जे टाकणार आहे म्हणजे विहीर असो किंवा शेततळे असो किंवा बोरवेल असो, त्या ठिकाणी आपण त्याची नोंद आहे आणि जी नोंद असते ना ती नोंद आपल्या सातबाऱ्यावरती आवश्यक असणे गरजेचं आहे. तो सातबारा असेल, आधार कार्ड असेल, आपला बँक पासबुक असेल, पॅन कार्ड असेल, असे आपल्याला डॉक्युमेंट त्या ठिकाणी लागतात. हॅलो हॅलो वनली मस्ती हॅलो. तुमचे जे प्रश्न असतील ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता. आणि तो अर्ज केल्यानंतर आपले जे महावितरणचे अधिकारी आहेत त्यांना तो अर्ज त्याचे प्रिंट काढून आपल्याला महावितरणच्या अधिकाऱ्याकडे ते प्रिंट द्यायचे आहे. त्यानंतर आपला अर्ज लवकरच म्हणजे इलेक्शन आपलं जे इलेक्शन आहे ते जवळ आल्यामुळे ही योजना पटापट प्रोसेसमध्ये राहणार आहे. याच्या अगोदरची जी योजना होत्या त्या दोन योजना होत्या, म्हणजेच प्रधानमंत्री कुसुम सोलर पंप योजना आणि एक आपली राज्य शासनाची योजना ती म्हणजे मुख्यमंत्री सोलर पंप योजना. शेतकऱ्यांसाठी परत एक म्हणजे दिवसाआड कृषी सिंचन उपलब्ध व्हावं या माध्यमातून राज्य शासनाच्या माध्यमातून 1 लाख सोलर पंपाचं वाटप हे करण्यात येणार आहे. तसेच प्रधानमंत्री कुसुम सोलर पंप योजना या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांसाठी विविध प्रकारे योजना या ठिकाणी राबवल्या जात आहेत. त्यासाठी अर्ज करणं हे महत्त्वाचं असतं, परंतु काही कारणास्तव जे आपली माहिती असते ती जी आपली माहिती असते ती शेतकऱ्यांना पुरेपूर प्रमाणात किंवा त्या ठिकाणी त्यांना भेटत नाही. त्यामुळेच या योजनेच्या माध्यमातून आपण या ठिकाणी वंचित असतो. आता MSFचा पगारवाढीचा मुद्दा मांडा सर. आता MSFचा पगारवाढ म्हणजे आता इलेक्शन तोंडावरती आहेत, त्या ठिकाणी निवेदनं देणं हे आपलं काम आहे. आता MSFचे पगार हे तर शासनाच्या माध्यमातून किंवा आपल्या जे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळ आहे त्याच्या माध्यमातून आपण निवेदन देऊन किंवा असं या पद्धतीने करू शकतो. ते पगारवाढीचा मुद्दा वाढून मी काही आमदार नाही. आपल्या MSF जवानबद्दल बोला. MSFबद्दल सुद्धा बरीचशी माहिती मी तुम्हाला सांगू इच्छितो, पण नेमकी तुम्हाला माहिती हवी काय त्यावरती अवलंबून आहे. आणि परत एक महत्त्वाची म्हणजे आपले जे नवीन पोलीस भरती आहे ती लवकरच म्हणजे डिसेंबरमध्ये होण्याची दाट शक्यता आहे. हा सर, MISF कधी होईल? MSFचं लवकरच होईल. जर आपल्या MSFमध्ये नवीन नवीन मुलं ॲड होत आहेत, काही जण अभ्यास करून किंवा MSF आल्यानंतर सुद्धा आपली जी तयारी आहे ते न सोडता तयारी रेग्युलर ठेवून काही जण दुसरीकडे जॉईन होत आहेत, त्यामुळे MSFमध्ये आपले जे मनुष्यबळ आहे ते कमी पडत आहेत, म्हणून नवीन मुलांना घेत आहेत. आपले ज्यावेळेस मनुष्यबळ जास्तीत जास्त होईल त्यावेळेस कदाचित आपलं MISF होण्याचं विचाराधीन असेल. संतोष भाऊ मस्त मुद्दा आहे सर. MISF कधी होईल MSFचं, त्याविषयी आपण आत्ताच सांगितलेलं आहे. आपल्या MSF जवानबद्दल बोला वडील सर. आणि जे आपल्या लाडक्या बहीण योजनेचे जे फॉर्म आहेत त्याची डेटसुद्धा आता वाढवण्यात आलेली आहे. म्हणजे ऑनलाईन आपण जे ऑनलाईन करण्याची डेट आहे ती सध्या आता वाढवण्यात आलेली आहे. आणि ज्यांनी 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 उशिरा किंवा लेट फॉर्म भरले होते लाडक्या बहीण योजनेचे, त्यांना आता जी रक्कम आहे ती त्यांच्या अकाउंटला सुद्धा पडणे चालू आहे. ती 15 तारखेपर्यंत हे अकाउंट जी रक्कम आहे ती त्यांच्या अकाउंटला 15 तारखेपर्यंत पडणार आहे. आणि जे फॉर्म लाडक्या बहिणीचे जे फॉर्म आहेत ते तुम्हाला माहीत नसेल कशा पद्धतीनं भरायचे, तर त्यावरती सुद्धा एक व्हिडिओ टाकण्यात येईल. सर पोलीस भरती कधी निघेल? डिसेंबरमध्ये, लवकरच डिसेंबरमध्ये ही पोलीस भरती पडण्याची दाट शक्यता आहे. आणि MSF नवीन भरती निघाली आहे का? MSFमध्ये नवीन भरती निघाली आहे, पण ती ऑफिसर पदाची आहे. जे रिटायर PSI, DYSP किंवा IPS जे असतात त्यांची ती भरती आहे. म्हणजे ते अधिकारी आहेत, अधिकारी होते, त्यानंतर त्यांना जे रिटायर झाल्यानंतर आता MSFमध्ये त्यांची मुलाखत होऊन ती भरती या ठिकाणी निघालेली आहे. सर, भरती नवीन दिवाळी बोनस भेटेल लवकरच. दिवाळी बोनस या ठिकाणी महाराष्ट्र सुरक्षा बलाच्या जवानांना भेटेल. तो दिवाळी बोनस हा 2,500पर्यंत भेटत असतो. मग तो कालावधीनुसार असतो. जवानाचा कालावधी हा कुठपर्यंत झालेला आहे, म्हणजे त्याला MSF join करून किती कालावधी झालेला आहे. कोणाला 6 महिने झालेले असतात, कोणाला 1 वर्ष झालेले असतात. 1 वर्षाच्या नंतर आपल्याला 2,500 रुपये हे दिवाळीचं बोनस या ठिकाणी भेटत असते. आणि आपलं हे महाराष्ट्र सुरक्षा बल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत उत्तम कामगिरी या ठिकाणी करत आहेत. त्याचं लवकरच निदर्शनास येऊन आपलं काहीतरी MISF म्हणा किंवा पगारवाढ म्हणा किंवा परमनंट म्हणा या ठिकाणी आपला विचार दिन करण्यात नक्की येईल. कारण आपल्याला परंतु आपण निव्वळ MSFवरती न राहता इतरही ठिकाणी अप्लाय करू शकता. सर, MSF नाही सध्या किती आहे? नाही. सर, तुम्ही PSI आहेत का? नाही, मी सध्या MSFमध्ये आहेत, PSI नाही. सर, तुम्ही पगारवाढीचा हा मुद्दा सर्वात मोठा आहे. त्याविषयी मी स्वतः माझ्या माहितीप्रमाणे जे सांगितलेले आहे तेच आहे. बाकी ठिकाणी तुम्ही इतर ऑफिसला जाऊनसुद्धा विचारपूस करू शकता. आपलं जे वर्ल्ड ट्रेड सेंटर आहे त्या ठिकाणी जाऊनसुद्धा तुम्ही विचारपूस करू शकता.
PSI.
नाही.
चला मित्रांनो, थांबूयात. व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर नक्की करा. आणि तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ हा आपला शेवटपर्यंत तुम्ही ऐकल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय हिंद साहेब.